कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
सोलापुरात भाजप कार्यकर्ते झाले आक्रमक. राहुल गांधी यांचा गाढव गांधी म्हणून उल्लेख. काँग्रेसचे खासदार राहुल गांधींनी ओबीसी समाजाचा तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल भारतीय जनता पार्टी सोलापूर शहरच्या वतीने दत्तनगर या ठिकाणी जोडेमार आंदोलन करत निषेध नोंदवण्यात आला. यावेळी राहुल गांधी यांच्या प्रतिमा फाडण्यात आल्या. काँग्रेसचे खासदार राहुल गांधींनी ओबीसी समाजाचा तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल भारतीय जनता पार्टी सोलापूर शहरच्या वतीने दत्तनगर या ठिकाणी जोडेमार आंदोलन करत निषेध नोंदवण्यात आला. यावेळी राहुल गांधी यांच्या प्रतिमा फाडण्यात आल्या. काँग्रेस पक्षाचे खासदार राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच ओबीसी समाज यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केले. या वक्तव्याच्या निषेधार्थ देशभरामध्ये निषेध नोंदवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने सोलापूर शहर भाजप पक्षाच्या वतीने दत्तनगर दाजी गणपती या ठिकाणी राहुल गांधी यांच्या पोस्टरला जोडेमारो आंदोलन करण्यात येऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी राहुल गांधी यांचे पोस्टर फाडून तो पोस्टर जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला असता पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये पोस्टर घेण्यासाठी धक्काबुक्की झाली.
गांधी ते राहुल गांधी नाही तर ते गाढव गांधी आहेत. त्यांनी काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल तर त्यांनी अपशब्द वापरलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी ओबीसी मधले जो घटक आहे तेली समाज, ते पण ओबीसी नाही आणि ते ओबीसीत कदापि नाहीत असे त्यांनी म्हणून सबंध ओबीसी समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे. त्या अपमानाचा ओबीसी समाज कधीही गप बसणार नाही आणि ते अपमान सहन करणार नाही. त्याच्या निषेधार्थच आज भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आम्ही सोलापूर शहर भाजपच्या वतीने एवढंच सांगतो राहुल गांधींना की बाबा, तुम्ही संपलेले काँग्रेसचं तुम्ही नेतृत्व करत आहेत, तर नेतृत्व करत असताना तुम्ही राजकारण ठिकाणी राजकारण करावं. छोट्या घटकांना ओबीसी बद्दल अपशब्द वापरू नये. जर असं वापरत असाल तर तुमच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.